अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आजचा खूप महत्त्वाचा असा विषय होणार आहे आणि तो म्हणजेच काय, तर स्वामी सेवा करत असताना आपण जर मांसाहार करत असतो तर स्वामी आपली जी सेवा असते ते स्वीकारतात का, किंवा स्वामींचा कृपा आशीर्वाद आपल्यावर असतो का, स्वामींची सेवा करायला चालतं का, मांसाहार केल्यानंतर आपण स्वामी सेवा कशा पद्धतीने करू शकतो, या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं जे आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये मिळून जातील. म्हणजेच काय, तर मांसाहार करत राहिलो तर स्वामी सेवा करू शकतो का, किंवा मी कधीतरी मांसाहार करत असतो तर मग त्या दिवशी मी कशा पद्धतीने सेवा करावी, पूजा करावी, आराधना करावी, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये मिळून जातील. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, ज्या पद्धतीने गुरुचरित्रात सांगण्यात आलेला आहे तर स्वामींना जो काही लागत असतो, जे काही लागत असतं, मनुष्य आहोत आपण, मनुष्य आहोत तर मनुष्य जातीमध्ये आपला जन्म झाल्यानंतर आपल्याकडून ज्या अपेक्षा असतात महाराजांना, त्या म्हणजे शुद्ध अंतःकरण ठेवून आपले कर्म करणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे शरीर जे असतं, हे शरीर नसून एक फक्त आपलं भाड्याचं घर बोलतो ना, त्या पद्धतीने असतं. तर आपला आत्मा जो असतो तो शुद्ध असणं खूप महत्त्वाचं असतं. आपलं शरीर हे जे मांसाहार करत असतो त्याने शरीर खराब होत असतं, शरीर हे घाण होत असतं, पण आत्मा आपला पवित्र राहत असतो. ज्या पद्धतीने आत्मा आपलं कर्म, आपले जे नित्य कर्तव्य कर्म जे असतं, नामस्मरण, पूजा पाठ, उपासना, ज्या काही गोष्टी असतात ते हे आत्मा पवित्र ज्याचा आत्मा असेल तो करत असतो आणि त्यांची सेवा मात्र महाराज नक्कीच स्वीकारत असतात. शरीर आपलं काय करत असतं किंवा काय आपल्या रोजच्या गरजा आहेत, खान पेन, जात, धर्म हे बघून महाराज कोणावरही कृपा आशीर्वाद त्यांचा होत नाही, तर त्यांचा आत्मा किती आपला पवित्र आहे ते बघून त्यांचा कृपाआशीर्वाद आपल्यावर होत असतो. म्हणून हे लक्षात घ्या की आपण जर मांसाहार करत राहिलो तर असं म्हणायचं नाही की मी मांसाहार करतो म्हणून स्वामी मार्गात येणार नाही किंवा स्वामी समर्थ महाराजांना मांसाहार केलेलं चालत नाही. तर बघा, गुरुचरित्र ग्रंथामध्ये देखील वर्णन आहे आणि तसेच तुम्हाला सांगेल, आपण नित्यसेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ पठण करत असतो, त्यामध्ये सुद्धा बरेचसे उदाहरण देण्यात आलेले आहेत. तर बरेच सेवेकरी जे होते महाराजांचे ते मांसाहार करत होते आणि मुस्लिम बांधव जे होते अक्कलकोटला ते सुद्धा त्यांचे सेवेकरी होते. आता ते तर मांसाहार करत होते ना, मात्र त्यांचं मन हे पवित्र होतं, त्यांचा आत्मा हा पवित्र होता आणि त्यामुळेच महाराजांना त्यांची सेवा आवडत असे. म्हणून आपल्याला आपलं नित्यकर्म, आपलं जे असतं कर्म कर्तव्य जे असतं ते खूप शुद्ध असणं खूप महत्त्वाचं असतं. आपण कष्ट काम सगळं काही करतो, कर्म करतो आणि त्यासोबतच तुम्ही जर स्वामी सेवा करत राहिलं तर तुम्हाला यशप्राप्तीही मिळत असते.
आता तुम्ही बोलाल की ताई मी मांसाहार करत असतो आणि महाराजांना मांसाहार चालत नाही, मग सेवा कशा पद्धतीने करावी किंवा काय करावी? तर बघा, आपण आपल्या घरामध्ये जेव्हा आपण मांसाहार करत असतो किंवा आणत असतो, तुम्ही भक्षण करत असणार किंवा तुमच्या घरातील लोकांना बनवून देत असणार. आता मी जरी खात नसली मांसाहार, माझ्या आईकडे खात नाही, आमच्याकडे कुणीही खात नाही आईकडे, पण इकडे आल्यानंतर मला सगळं काही करावं लागलं. पण आपल्याला आपलं कर्तव्य कर्म जे आहे ते करायचंच आहे. आपल्या नवऱ्याला जर आपल्याला लागत असेल खायला ते पदार्थ तर आपल्याला बनवून द्यायचंच आहे, ते आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे आपण त्यापासून दूर पळू शकत नाही. म्हणून आपण आधी सर्वप्रथम पूजा जी काही असेल देवघरातली ती आपण ज्या दिवशी आपण आणणार आहोत त्या दिवशी आपण पूजा, उपासना, आराधना जी असेल ते आपण महाराजांचं करून घ्यावं. त्यानंतर आपण मांसाहार त्यांना बनवून देऊ शकतो. आता काही महिला अशा आहेत की ताई मी मांसाहार ग्रहण करत असते, मग त्यानंतर आपण मूर्ती किंवा ग्रंथ किंवा काही गोष्टी असतात त्या करू शकतो का? तर नाही. हा नियम जो असतो हा कटाक्षाने आपल्याला पाळायचा असतो. ज्या कोणी पुरुष असो किंवा महिला असोत, कुणीही असू देत, जे कोणी मांसाहार करत असतो, मांसाहार केल्यानंतर कधीही महाराजांचा अभिषेक, महाराजांची पूजा जी काही असेल, ग्रंथ असेल, माळ असेल, जपमाळ, त्याला हात लावायचा नाही. हा नियम कटाक्षाने पाळायचा आहे. बाकी मात्र तुम्ही मांसाहार करायच्या आधी किंवा घरात आणायच्या आधी पूजा पाठ जे असतं, महाराजांचा अभिषेक असू द्या, महाराजांना नैवेद्य भलाई तुम्ही त्या दिवशी सात्विक दूध साखर ठेवा, खडी साखर महाराजांना ठेवा, ड्रायफ्रुट्स असतात आपल्या घरामध्ये ते ठेवा, फळ असेल फळ महाराजांना नैवेद्यामध्ये ठेवा. महाराजांसोबत तुम्ही म्हणायचे महाराज आज असं असं नैवेद्य तुम्हाला ठेवत आहे, हा ग्रहण करा. तो नैवेद्य आपण महाराजांना जेवू म्हणजे नैवेद्य वगैरे सगळं करून घ्यायचं. नंतर आपलं जे मांसाहार असेल तो शिजवायचा, खाऊ घालायचा घरातल्या लोकांना. या पद्धतीने तुम्ही करा. आणि तुम्हाला पण खायचं असेल तर तुम्ही सुद्धा खाऊ शकतात, पण मात्र नंतर देवघरात हात लावायचा नाही. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असतो की ताई मी जर मांसाहार केला तर संध्याकाळी दिवाबत्ती करू शकते का किंवा संध्याकाळी मी पूजा करू का? तर नाही, तुम्ही संध्याकाळी पूजा आंघोळ करून देखील करू शकत नाही, कारण तो 24 तासाचा जो कालावधी असतो, जो दिवस असतो आपला, त्या दिवसामध्ये तुम्ही मांसाहार केलेला असतो. आता मांसाहार जर म्हटलं तर मांसाहार पचायला 48 तास लागतात, हे लक्षात घ्या. 48 तासापर्यंत मांसाहार पचनक्रिया ही आपल्या शरीरात चालू असते, त्यामुळे तुम्ही संध्याकाळी सुद्धा दिवाबत्ती करू शकत नाही. मांसाहार केल्यानंतर कुणीही देवघरात म्हणजे महाराजांचा ग्रंथ, जपमाळ, महाराजांना हात लावू शकत नाही, स्पर्श करायचा नाही.
या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आणि नंतर दुसऱ्या दिवशी शुश्रूषभूत होऊन आपले दरवाजा खिडक्या ज्या ते आपण खोलायच्या, ज्या काही लहरी असतात, पहिला दिवस आपल्या घरामध्ये मांसाहार झालेला असतो त्यामुळे तो वास जे काही असेल ते निघण्यासाठी आपल्या दुसऱ्या दिवशी जेव्हा नव्याने दिवस उगवतो तेव्हा दरवाजा खिडकी उघडायच्या, स्वच्छ घर आपलं करायचं. घर स्वच्छ केल्यानंतर महाराजांचं आपलं देवपूजा वगैरे सगळं काही करावं आणि सात्विक लहरी ज्या असतात त्या आपल्या घरात येत असतात आणि त्यानंतर तुम्ही पूजा अर्चा आराधना उपासना करू शकतात. ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता मांसाहार जर केला तर मग कुठल्या सेवा करू शकत नाही, पण मात्र एक सांगेल, महाराजांना आपण मनातल्या मनात स्मरण करायचं आहे. महाराजांजवळ त्या दिवशी आपण क्षमा मागावी की महाराज आजच्या दिवसाला माझ्याकडून तुमची सेवा होऊ शकत नाही म्हणून मला क्षमा करा. त्यांचं नामस्मरण तुम्ही करू शकतात, या गोष्टी करू शकतात. हृदयापासून आपला आत्मा जो असतो तो पवित्र असतो, म्हणून तो आत्मामधून जर मंत्र जप होत असेल तर तो चालत असतो. पण मात्र तुम्ही जर म्हणाल की मी मांसाहार केल्यानंतर ग्रंथ वगैरे कुठे हात लावेल तर नाही, हे चालणार नाही, अजिबात ही चूक करू नका. त्यानंतर तुम्हाला सांगेल या पद्धतीने दुसऱ्या दिवसापासून तुम्ही जे काही असेल देवपूजा तुम्ही करू शकतात, मंत्र जप वगैरे करून तुम्ही करू शकतात. आता काही महिला अशा असतात की मी घरातल्या लोकांना बनवून देत असते मांसाहार आणि मी मात्र खात नाही, तर मी सकाळी पूजा केली आणि मग संध्याकाळी मी पूजा करू शकते का? तरीसुद्धा तुम्ही करू शकत नाही. तुम्हाला संध्याकाळी पूजा करायचीच आहे तर आंघोळ वगैरे करा, दिवाबत्ती वगैरे करायचं, पण ग्रंथांना हात लावू नका असं मी तुम्हाला सांगेल. आंघोळ वगैरे स्वच्छ शुचिर्भूत होऊन ग्रंथांना हात लावू नका, दिवाबत्ती वगैरे करा, जे धूप दीप आपल्या घरामध्ये तुम्ही प्रज्वलित करू शकता, पण मांसाहार करून ग्रहण करून हात लावू नका. परत एकदा सांगेल, आपला गॅस ओटा, आपलं किचन असेल ते स्वच्छ करावं आपण. ज्या दिवशी मांसाहार आपल्या घरामध्ये होत असतो त्या दिवशी तुम्ही ग्रहण करा, खात असेल मुलांना खाऊ द्या, पण मात्र आपलं ते सगळं काही झाल्यानंतर आपला किचनचा ओटा असेल, गॅस असेल हा स्वच्छ करावा. तर ह्या गोष्टी ज्या असतात, बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो, संभ्रम असतो की ताई मी मांसाहार करते मग मी देवपूजा म्हणजे महाराजांची सेवा करू शकत नाही का? तर नक्कीच तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही, नक्कीच तुम्ही करा. फक्त जे नियम असतात ते आपल्याला पाळून, हे नियम पाळून आपल्याला जे असतं ते पूजा पाठ जे काही असतं ते करायचं असतं. आणि तुम्हाला सांगेल या पद्धतीने तुम्ही जर नियम पाळून जे पारायण किंवा पाठ किंवा महाराजांची सेवा जे काही असेल हे तुम्ही करायला जेव्हा सुरुवात करणार तर तुमचा मांसाहार जो असतो तो कुठे निघून जाईल, म्हणजे तुमचा जो खाण्याची आवड असते ती कमी कमी होत जाते कालांतराने. आणि हे तुम्ही नाही तर महाराज स्वतः करत असतात. तुमच्यामध्ये हे बदल घडायला बघायला मिळतात जेव्हा तुम्ही हे नियम पाळून आणि अगदी मनापासून म्हणजे अंतःकरणापासून जेव्हा सेवा करतात महाराजांची, आपोआप हे बदल तुमच्यामध्ये बघायला मिळतात आणि महाराज स्वतः करून घेत असतात.
म्हणून तुम्हाला सांगेल, जी काही तुम्हाला सेवा, उपासना, आराधना करायची आहे ती अंतःकरणापासून करा. आत्मा हा पवित्र असतो, अमर असतो, म्हणून आत्मा आणि शरीर यांचं वेगळा एक संबंध असतो, हे लक्षात घ्या. शरीर हे वेगळं असतं, आत्मा हा वेगळा असतो. त्यामुळे शरीर जे असतं, आपण जेवण केल्याने काय ग्रहण करत आहोत त्याने शरीरावर फरक पडत असतो, आत्म्यावर पडत नाही. आत्मा हा कर्म, कर्तव्य जे काही असतं ते शुद्ध असलं तुमचं, त्याने आत्मा हा पवित्र की अपवित्र ते ठरवत असतात. हे महाराज ठरवतात, आपण नाही ठरवत. त्यांना माहिती असतं आपण काय करत असतो, आपण कोणतं चुकीचं करतोय, कोणतं बरोबर करतोय. या पद्धतीने करा. तुम्ही जर इकडे कितीही मांसाहार बघा, काही काही लोक असे असतात की मांसाहार सगळं खाऊन बसलेले असतात आधी, आणि अचानकच स्वामींच्या मार्गात आलो आणि स्वामींना मांसाहार चालत नाही म्हणून चालू ठेवतात, आपली सेवा करायला लागतात, महाराजांचे पारायणवर पारायण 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 करतात, पण मात्र दुसरीकडे दुसऱ्याला शिव्या देत असतात, याला अपशब्द बोलतात, त्याला अपशब्द बोलत असतात. तर हे महाराजांना चालत नाही. तुम्ही कितीही पारायण करा, कितीही जप करा, कितीही अनुष्ठान करा, महाराजांना हे आवडणारच नाही. त्यामुळे आपल्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला आत्मा पवित्र असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही भलेही सेवा थोडी करा, पण मनापासून करा, चांगले कर्म करा. दुसऱ्या म्हणजे मनुष्य जाती, मनुष्य असो, प्राणी असो, वृक्ष असो, काही असू द्या, त्यामध्ये देव बघायचा, त्यामध्ये एक जीव बघायचा प्रयत्न करा. जेव्हा तुमच्यात हे बदल घडत असतात तेव्हा महाराजांना त्या गोष्टी आवडत असतात आणि महाराज आपोआप तुमच्या पाठीशी उभे असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, खाणं पिणं काय आहे, तुमची जात कोणती आहे, तुम्ही कोणत्या धर्माचे आहेत, कोणत्या कुळाचे आहेत, हे काही घेणं देणं नाही महाराजांना. का तुम्ही काय खातायत, कोणता आहार तुमचा आहे ते महत्त्वाचं नाही, तर तुमचं कर्म खूप महत्त्वाचं आहे. तुमचा जो विश्वास असतो महाराजांवरचा तो खूप महत्त्वाचा आहे. आणि प्रामाणिकपणे केलेलं सेवा जी असते, अंतःकरणापासून केलेली सेवा, ती खूप महत्त्वाची आहे. ते सेवेकरी महाराजांना आवडत असतात. म्हणून तुम्ही अवश्य या पद्धतीने सेवा करू शकतात. काही नियम जे असतात ते पाळून आपण सेवा ही महाराजांची करू शकतात. इथे बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली असतील, तर मांसाहार करून नक्कीच तुम्ही सेवा करू शकतात. फक्त काही नियम जे असतात ते पाळून आपल्याला ही सेवा करून घ्यायची आहे. ठीक आहे, चला मग सांगितलेली माहिती खूप महत्त्वाची होती, मला आवश्यक म्हणजे वाटली की तुमच्यापर्यंत पोहोचवावी म्हणून पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न इथे केला. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.